मित्रांनो, सुदर्शन घुलेच्या वेगवेगळ्या कहाण्या तुम्ही वेगवेगळ्या यूट्यूबच्या माध्यमातून पाहिल्या असतील किंवा न्यूज चॅनल्सच्या माध्यमातून पाहिल्या असतील, परंतु मी तुम्हाला एक अशी कहाणी सांगणार आहे जी कोणीही सांगणार नाही आणि जी शंभर टक्के खरी आहे. मित्रांनो, तुम्ही टायटल पाहिलं आहे आणि त्या टायटलवरच बोलणार आहे, वायफळ काहीसुद्धा बोलणार नाही आणि अत्यंत महत्त्वाचा विषय मांडणार आहे. ज्या पद्धतीने संतोष देशमुख यांचा खून करण्यात आला ही सर्व घटना तुम्हाला सर्वांना माहीत आहे, परत परत रिपीट करण्याची गरज नाही. ही हत्या केल्यानंतर तो बीड जिल्ह्यातून बाहेर पडला. प्रथम तो संभाजीनगरला गेला, संभाजीनगरमधून त्याने पुणे गाठलं आणि मित्रांनो पुण्यावरून पुन्हा तो मुंबईला गेला. भिवंडीमध्ये भिवंडीमध्ये त्याने त्याच्या ओळखीच्या परिचयाशी कॉन्टॅक्ट केला, परंतु त्यांनी त्याला तिथं थारा दिला नाही. आणि त्यानंतर मित्रांनो त्यांनी स्टेशन गाठलं आणि स्टेशनवर यूट्यूबच्या माध्यमातून पाहिलं आणि त्यावेळेस त्याच्या लक्षात आलं की प्रकरण किती गंभीर आहे. त्याने अगोदर त्याच्या मिशा काढल्या होत्या, म्हणजे मित्रांनो त्याच्या मनामध्ये प्रचंड भीती निर्माण झाली होती किंवा आपण पकडले जाऊ याची भीती किमान त्याच्या मनामध्ये निर्माण झाली होती. आणि तिथून ते गुजरातला पसार झाले आणि गुजरातमध्ये एका मंदिरामध्ये राहिले. ही सर्व कहाणी तुम्हाला पाहायला भेटेल, ऐकायला भेटेल. आणि नंतर त्यांच्याकडचे पैसे संपल्यामुळे त्यातील एक जो कृष्णा आंधळे आहे तो पैसे आणण्यासाठी महाराष्ट्रामध्ये आला आणि मित्रांनो त्याची वाट न पाहता हे दोघेजण परत महाराष्ट्रामध्ये आले आणि तिथं जो डॉक्टर वायबसी आहे याच्या कॉन्टॅक्टमध्ये ते असल्यामुळे पकडले गेले. हा सर्व घटनाक्रम तुम्हाला माहीत आहे, परंतु त्याच्याही पलीकडे जाऊन मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे. संतोष देशमुख यांना ज्या पद्धतीने मारण्यात आलं किंवा ज्या पद्धतीने एकट्याला गाठून अटॅक करण्यात आला, संतोष देशमुख कुठं येणार, कोणत्या मार्गाने जाणार ही सोनवणेकडून टिप्स घेतली आणि त्या टिप्सच्या आधारे त्याला पकडलं. आता मित्रांनो मला येथे जो मुद्दा उपस्थित करायचा आहे, पूर्वीच्या काळी आपण आपल्या धर्माची गोष्ट करतो, पूर्वीच्या काळी युद्ध हे समोरासमोर लढलं जायचं, म्हणजे समोरचा जो आपला शत्रू आहे, जो विरोधक आहे, त्याला पूर्णपणे संधी दिली जायची. नीट लक्षात ठेवा, महाभारताचं युद्ध आपल्या सर्वांना माहीत आहे. महाभारतामध्ये सुद्धा कौरवाचं पांडवाचं युद्ध झालं, ते सुद्धा समोरासमोर युद्ध झालं. त्यामध्ये दोघांनाही समान संधी असायची तयारी करण्याची, परंतु यांनी प्लॅन करून एकट्याला सर एकट्या सरपंचाला गाठलं. म्हणजे मित्रांनो हे खरंच मर्द होते का, हा माझा प्रश्न आहे. हे खरंच जर मर्दाची अवलाद होती यांची तर यांनी समोरासमोर अटॅक करायला हवा होता, त्याला पुरेपूर संधी द्यायला हवी होती, त्याला आव्हान द्यायला हवं होतं, इथं इथं ये.
आणि आम्ही येतो तू ये, आणि मग त्यावेळेस जर अटॅक केला असता तर एक खरंच मानलं असतं खरंच हे व्हिलन आहेत, खरंच हे डॉन आहेत. परंतु मित्रांनो, हे डरपोक आहेत. डरपोक या गोष्टीचा कोणीही विचार करताना दिसत नाही. आणि मित्रांनो, यांच्यामध्ये एकट्याला गाठून मारण्याची सुद्धा हिंमत कुठून आली हे सुद्धा नीट लक्षात ठेवा. परत लक्षात ठेवा, यांना संतोष देशमुख यांना पाळत ठेवून मारण्याची हिंमत कुठून आली? कारण यांच्या पाठीमागे प्रशासकीय यंत्रणा, पोलीस यंत्रणा आणि राजकीय यंत्रणा यांचं पाठबळ होतं. आता नीट विचार करा, जर यांना पोलिसांचं पाठबळ नसतं, पोलिसांचं पाठबळ होतं हे सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये उघड झालेलं आहे. पोलिसांचं पाठबळ होतं हे एफ आय आर नोंदविताना स्वतः मनोज जरांगे पाटलांना यावं लागलं, तेव्हा सर्व आरोपींची नावे त्यामध्ये आली. आणि मित्रांनो, वाल्मिक कराड याच्यावर जो खंडणीचा गुन्हा दाखल झाला त्यासाठी सुद्धा लोकांना हे प्रकरण उचलून धरावं लागलं आणि त्यानंतर त्याच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल करण्याची हिंमत त्या अधिकाऱ्यामध्ये आली. म्हणजे लोकांना दबाव निर्माण करावा लागला, नाहीतर पोलीस यंत्रणा, प्रशासकीय यंत्रणा आणि राजकीय यंत्रणा जर लोकांनी दबाव निर्माण नसता केला तर अगदी हे प्रकरण अगदी सहजपणे जिरवलं गेलं असतं. या सहापैकी एखाद्याला आरोपी केलं असतं, नीट लक्षात ठेवा, या सहापैकी एखाद्याला आरोपी केलं असतं आणि तो सुद्धा नंतर फरार म्हणून घोषित केला असता आणि हे प्रकरण दाबलं गेलं असतं. मित्रांनो, नीट लक्षात ठेवा, यांच्या पाठीमागे असणारी ही यंत्रणा जर नसती तर यांची स्वतःची लायकी किती आहे, स्वतःची योग्यता किती आहे, तर यांची अजिबात हिंमत नाही. एकतर एवढी मोठी यंत्रणा असून सुद्धा पोलीस यंत्रणा, प्रशासकीय यंत्रणा, राजकीय यंत्रणा, पार वाल्मिक अण्णा कराड यांच्यासारखा राजकीय वरदहस्त असताना सुद्धा यांची समोरासमोर लढण्याची हिंमत नव्हती. म्हणजे लक्षात ठेवा, हे किती नामर्द आहेत. अहो, एवढा मोठा तुमच्याकडे जर वरदहस्त असेल आणि जर तुम्ही अशा एकट्याला गाठून छुप्या पद्धतीने चौघजण मिळून एकाला मारता, यामध्ये कसली मर्दानगी आहे? यामध्ये कसल्याही प्रकारची मर्दानगी नाही. मी त्याने मिशा काढल्या म्हणून त्याला नामर्द ठरवणार नाही, नामर्द त्याला यामुळे ठरवत आहे कारण समोरासमोर लढण्याची यांच्यात हिंमत नव्हती, हिंमत नाही. आणि मित्रांनो, असे डरपोक मी अनेक जण पाहिलेले आहेत, अनेक जण पाहिलेले आहेत. यांच्यामध्ये समोरासमोर लढण्याची हिंमत नाही. खरा मर्द तो असतो जो आव्हान देतो, वेळ सांगतो, ठिकाण सांगतो आणि त्या पद्धतीने काम करतो. म्हणजे हे डरपोक आहेत, नामर्द आहेत, हे सुद्धा या महाराष्ट्राला कळणं गरजेचं आहे. यासाठी आजचा व्हिडिओ. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.